नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करा. आज भारतीय हवाई दल ऑफिसर रँकसाठी दोन एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही भरती निघालेली आहे. कोर्सचे नाव आहे भारतीय हवाई दल सामान्य प्रवेश ऑनलाईन परीक्षा A F C A T dot दोन दोन हजार पंचवीस N C C special entry. पदाचे नाव व तपशील खाली देण्यात आलेलं आहे. कमिशन ऑफिसर विमानतळ नोकरी A F C A T entry व ग्राउंड ड्युटी टेक्निकल एकशे छप्पन पदसंख्या आहे. फ्लाईंगसाठी तीन पदसंख्या आहे. ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल याच्यासाठी एकशे पंचवीस पदसंख्या आहे व N C C special entry फ्लाईंगसाठी दहा टक्के जागा राखीव आहेत. अशा एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागासाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही A F C entry flying साठ टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स व साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी किंवा साठ टक्के गुणासह B B Tech. A F C entry ground duty technical या पदासाठी तुम्हाला पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण उमेदवार आवश्यक आहे फिजिक्स व मॅथमॅटिक्स व साठ टक्के गुणासह बी बी टेक व नॉन टेक्निकल पदासाठी तुम्हाला दहा साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी बी कॉम, साठ टक्के गुणासह B B A, B M S, B B S, C A, C M A, C S, C F A किंवा बी एस सी फायनान्स हे आवश्यक आहे. व पद क्रमांक चारसाठी तुम्हाला एन सी सी स्पेशल एंट्रीसाठी flying N C C air wing senior division C प्रमाणपत्र आवश्यक आहे. सदर पदासाठी वयाची अट ही एक जुलै दोन हजार सव्वीस रोजी फ्लाईंग ब्रँच पदासाठी वीस ते चोवीस वर्ष आवश्यक आहे. ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल टेक्निकलसाठी वीस ते सव्वीस वर्षाची वयोमर्यादा आहे. नोकरीची ठिकाणे संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी एअरफोर्स स्टेशन आहेत, त्या ठिकाणी तुमची नियुक्ती होणार आहे. सदर ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुम्हाला परीक्षा फी ही ही A F C C A T entry पाचशे पन्नास रुपये प्लस जी एस टी आहे व N C C special entry यासाठी कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात आलेली नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून तीस मिनिटापर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. महत्त्वाच्या लिंक: सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात खाली दिलेली drive Google doc file D या वेबसाईटला जाऊन तुम्ही सर्व सविस्तर भरतीविषयी जाहिरात पहा व त्याच्यानुसारच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला A F set C D A C dot in या वेबसाईटला जाऊन कॅन्डिडेट्स लॉग इन करून तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व तिथंच तुम्हाला फॉर्म ऑनलाईन सबमिट करायचा आहे. इंडियन एअरफोर्सविषयी सर्व माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेली Indian Air Force dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर इंडियन म एअरफोर्सविषयी माहिती पाहू शकता. ही एक ऑफिसर रँकची भरती आहे व जे पण उमेदवार जी शैक्षणिक पात्रता ग्रहण करतात त्यांनी सर्वांनी या भरतीसाठी अर्ज करावे व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.